नमस्कार महाराष्ट्र, सांगली येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. सांगलीमधील विश्रामबाग पोलीस ठाणे येथे कार्यरत असणाऱ्या महिला पोलीस हवालदार यांना 50 हजारांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. मनीषा नितीन कांगनोळीकर उर्फ भडेकर असे लाच स्वीकारणाऱ्या महिला पोलीस हवालदाराचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार विश्रामबाग पोलीस ठाणे येथे फसवणुकी संदर्भात एका व्यक्तीने अर्ज दाखल केला होता, परंतु गैरअर्जदार यांच्यावर गुन्हा दाखल न करण्यासाठी व अर्ज चौकशीमध्ये मदत करण्यासाठी दिनांक 17/12/2024 रोजी पोलीस हवालदार मनीषा कांगनोळीकर यांनी 50,000 रुपये लाचेची मागणी केल्याचे समोर आले आहे. ही लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली यांनी त्यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 602/2024 भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7 प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. तसेच सदर गैरवर्तनाबद्दल माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी त्यांना 18/12/2024 रोजी शासकीय सेवेतून निलंबित केले आहे. Bureau report, N Marathi news.